महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पावसामध्ये वाढ होणार आहे. हा शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज महाराष्ट्राचा हवामान अंदाज सांगणार आहे आणि मी तुम्हाला ताजा अंदाज सांगणार आहे. वीस जुलै ते पंचवीस जुलैपर्यंत मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून, या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला अंदाज सांगणार आहे. महाराष्ट्रामध्ये कसा पाऊस पडणार आहे, कोणत्या भागामध्ये पडणार आहे, कोणत्या भाव कोणत्या भागामध्ये पावसाचे दमदार आगमन होणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बातमी पाहू. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि शेजारील बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, हा शेतकरी बंधूंनो, पावसामध्ये काही भागामध्ये जोर वाढणार आहे, काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वत्र सविस्तर बातमी बघणार आहे. त्यापूर्वी तुम्ही लगेच सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की पुढच्या बारा तासामध्ये आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा कोकणपट्टीमध्ये सर्वत्र भाग बघितलं तर पावसामध्ये वाढ आपल्याला दिसन. हे अंदाज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. हा शेतकरी बंधूंनो, पावसामध्ये अनेक भागामध्ये वाढ होणार आहे. तर कोणत्या कोणत्या भागामध्ये वाढ होणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की पुढच्या बारा तासामध्ये किंवा चोवीस तासामध्ये महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये आणि बीड, हिंगोलीच्या परिसरामध्ये मोठा पाऊस इशारा हवामान अंदाज पंजाबराव डख यांनी दिला आहे. तर शेतकरी बंधूंनो, ज सर्वत्र जास्त पाऊस आपल्याला दिसेल विदर्भ, <clears throat> Amravati, Akola, Bhandara, Buldhana, Gadchiroli, गोंदियाच्या परिसरामध्ये अनेक भागामध्ये, बहुतांश भागामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये सर्वत्र जास्त पाऊस आपल्याला आज दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस ते पंचवीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत दिसत आहे. नागपूर, भंडारा, अकोला, गडचिरोली, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये मोठा पाऊस आपल्याला दिसू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, बातमी अशी आहे की पुढच्या बारा तासामध्ये किंवा चोवीस तासामध्ये अनेक भागामध्ये, बहुतांश भागामध्ये पाऊस वाढत आहे. तर शेतकरी बंधूंनो, पश्चिम महाराष्ट्राकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, अहमदनगर, सोलापूरच्या परिसरामध्ये आणि खानदेश, जळगावच्या परिसरामध्ये मोठा पाऊस आपल्याला दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेच बाय बाय. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला. आणि जर खानदेश, जळगावकडं, मराठवाड्याकडे, विदर्भाकडे पावसामध्ये वाढ दिसत आहे आपल्याला. तर शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. लगेच बाय बाय.